मित्र हो, नमस्कार. कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण ऐकत आहात आवाज आमचा व तुमचा. आपण पाहत आहात आवाज आमचा व तुमचा. आज मी आपल्याला या महत्त्वाचं देवदरी इथलं दर्शन घडवत आहे. सर्वांनी दर्शन करून घ्या. बघा, अशा फिरता दरवाजा आहे. या ज्या पायऱ्या आहे या सगळ्या दगडी आहे. या दगडी पायऱ्यांना आपल्याला खाली उतरावं लागतं. सुंदर असे निसर्गरम्य स्थळ आहे हे. अगदी निसर्गाच्या कुशीत, डोंगराच्या कुशीत असं हे सुंदर स्थळ आहे. आपण या स्थळाला अवश्य भेट दिली पाहिजे. जय हरी, जय हरी. आज सोमवार असल्यामुळं इथं भरपूर गर्दी असते आणि आपण बघतच आहात असंख्य भाविक या <clears throat> Shankar भगवंताच्या दर्शनाला येत असतात. हर हर महादेव, जय भोले. तर हे जे मंदिर आहे हे संपूर्ण दगडामध्ये बांधलेलं मंदिर आहे आणि या स्थळाचं नाव देवदरी आहे. म्हणजे दोन डोंगराच्या मध्ये कुशीमध्ये हे महादेवाचं मंदिर आहे. आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे, त्यामुळं असंख्य भाविक या जे हा जो इथला परिसर आहे, जवळजवळ 150 गावामधले मंडळी भाविक श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी इथं दर्शनाला येत असतात. आणि आपण जे बघत आहात आता हे सुंदर असं दगडी बांधकाम केलेलं, दगडामध्ये बांधलेलं सुंदर असं मंदिर आहे. मध्ये आतमध्ये सुंदर असं शिवलिंग आहे आणि शंकर भगवान म्हटले की सर्व व्यापक आहे. भारतामध्ये जर आपण विचार केला तर शिवाचं, शंकराचं भक्त असंख्य प्रमाणात आहे. म्हणजे माझ्या हिशोबाने तर 50% लोक शंकराची भक्ती करतात आणि मगच बाकीच्या देवांची भक्ती करतात.
शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. असं संत सांगतात, धर्म अर्थ काम मोक्ष, शिवा देखता प्रत्यक्ष. हे आमचे पिरबावड्याचे मंडळी ज्ञानेश्वर माऊली, रमेश काळे हे सर्व दर्शनाला आलेले आहे. आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार असल्यामुळं आणि इथं महाप्रसादाचा भंडाऱ्याचा कार्यक्रम सुद्धा भरपूर आहे. आणि इथं असंख्य प्रसाद विकणारे, पानफूल विकणारे, हे आमचे गणपतराव बनसोडे पिरबावड्याचे. हा.
पानफुल विकणारी.
केवढ्याला दिला हो नारळ? जरा मोठ्यानं सांगा. अच्छा, वा. सुंदर असा इथं कुंड बांधलेला आहे. या कुंडामध्ये डोंगर दऱ्यातलं शुद्ध असं पाणी येतं. पूर्वी हा उघडा होता, परंतु आत्ता या 2-5 वर्षामध्ये याला झाकलेलं आहे, त्याच्यावर बांधकाम केलेलं आहे. त्याच्यामुळं काळी कचरा घाण अशी काही येत नाही. केवढाही दुष्काळ पडला, कितीही पाण्याची टंचाई असली तरी इथं कायम पाणी असतं. पूर्वी असा इथून हा कुंड वाहायचा, परंतु आता बांधकाम केलेलं आहे, त्याच्यामुळं आता बंदिस्त जागेत हा कुंड आहे. आणि निसर्गाचं असं पाणी, शुद्ध पाणी इथं आहे. आणि इथून पुन्हा या कुंडातलं पाणी खाली निघतंय समोर. असा सुंदर परिसर आहे. आपण अवश्य एक वेळेस या परिसराला, या स्थळाला भेट द्या व भोलेनाथाचं दर्शन घ्या.
अगदी डोळ्याचं पारणं फेडणारा हा परिसर आहे आणि आपला उद्धार, आपल्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं इथं आल्यानंतर वाटत असतं. ही टाकी आहे समोर पाण्याची, पिण्याच्या पाण्यासाठी. प्रसादाचे दुकानं, खेळण्याचे दुकानं सुद्धा आलेले आहे. हे समोर गणपती बाप्पाचं मंदिर आहे, पण बघत आहात. हा समोर हवन कुंड आहे. तर सर्व नारळ वगैरे लोक हवन करतात जे श्रद्धेनं, भक्तिभावानं. हे बघा गणपती बाप्पा. तर समोर धर्मशाळा आहे. बस हे जरा रेकॉर्डिंग चालू आहे, व्हिडिओ शूटिंग मंदिराची. हे बघा वर धर्मशाळा बांधलेली आहे. लोक महाप्रसादाचा कार्यक्रम. हे सावळेश्वर देवस्थान किती सुंदर असं आहे. मारसावळी या शिवारामध्ये, नांदखेड्याच्या दोन्ही गावाच्या शिवामध्ये हे मंदिर आहे. हा घंटानाद, हे द्वारपाल जय विजय.
वाजवली का?
अभिषेक चालू आहे इथं.
काय तिचा? हा चाल चाल इकडून चाल.
सर्वकार्यार्थ देव देव शंकर पृथिवी नमः.
शांतिरोगदा शांती वनस्पत्या शांतिर्विश्वे देवा शांती सुशांतिरोदो शांते प्रदेशनमः शांतिरोगदा शांती वनस्पत्या शांतिर्विश्वे देवा शांतिर् शांती सर्वगो शांती सुशांतिर्भवतु.
बाबा जर मागं तुम्ही बाया लक्ष्मी
हो, मी शूटिंग करू राहिलो.
काय देवाची सेटिंग घेऊ नाही ना.
हा, मग देवाचं पाहिल्याशिवाय लोकांना माहिती होतं का?
माहिती गंज दुनियाला प्रकट ते देव सावळेश्वर बाबा गंज दुनियाला माहिती.
मग त्याला चॅनलवर टाकलं म्हणजे जरा. हा,
ॐ वा स्वस्ति न इन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न भूकर्षवे स्वस्ति नो बृहस्पतिर् प्रदेशन्द्रमः शान्तिरोगद शान्तिः सुशान्तिर्भवतु शान्ति प्रदेशन्द्र शान्तिर्विश्वे देवा शान्तिर् शान्तिः सर्वगो शान्तिः सुशान्तिर्भवतु शान्ति प्रदेशन्द्रमः शान्तिर् शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवा शान्तिर् शान्तिः सर्वगो शान्तिः सुशान्तिर्भवतु.
दर्शन तुम्ही एकटेच घेणार आहे का? वा, ज्यांचं ज्यांचं दर्शन झालं बाजूला हो ना, बाकीच्या याला घेऊ द्या ना दर्शन.
झालं काय दर्शन तुमचं? नाही ना, आधी बाया पूजाला बसले.
हा, बाजूला वा, ज्यांनी दर्शन घेतलं त्यांना बाकीच्या याला घेऊ द्या तर दर्शन.
बाई काय लोटलं नाही मामा.
ओम नमो शब्द टाकला त्यांनी. ओम वा नमस्ते ब्रह्मण्यवो दोषे नमः नमः जातिरुद्राश्वासुरप्रभाश्रीजनसुदर्शनः.
असं पाणी राहते कोण माय नंबर बाया.
हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
अभिषेक झाला आता. ते ठेवून द्या साईडला. तुम्हाला माहिती आहे का, साईडला ठेवून द्या तिथं.
देवबाप्पा जर्शी मला शूटिंग घेऊ द्या जर्शी.
हा.
हे आमचे देवबाप्पा आहे, हे इथले पुजारी आहे. समोरून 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 हे भोलेनाथ शंकर भगवान. तर सध्या अभिषेक चालू आहे. आपण सर्वांनी या भोलेनाथाचं दर्शन घ्या.
वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा. मी विश्वनाथ दिनरंक मी अनाथ कृपा कराल ते थोडी. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष शिवा देखता प्रत्यक्ष. शंकराला पाहिल्यानंतर चार पुरुषार्थाची प्राप्ती होत असते, धर्म अर्थ काम आणि मोक्ष. असे हे भोलेनाथ सर्व आपल्या भक्तांना प्रसन्न होणारं दैवत आहे. आणि म्हणून सगळ्यात जास्त शंकराची उपासना आपल्या भारतामध्ये केल्या जाते. शिव हा सर्वव्यापी आहे. हे नंदी महाराज. सुंदर असे शिल्प आहे. अगदी जुनाट पद्धतीचं काम आहे. याला हेमाडपंथी जी शैली म्हणते त्या हेमाडपंथी शैलीमधलं हे पुरातन मंदिर आहे.
जेवण आता जेवण हा तिथं वरतीच आहे. तसंच आपल्या वाळतून खाली मागलं. दिवा
अरे राम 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 राम. अशा पद्धतीनं हे सुंदर मंदिराचा परिसर आहे. आणि आत्ता हे बजरंगबली हनुमान आणि इकडं सुद्धा समोर पायऱ्या आहे.
राम राम. बघू शकता इकडं सुद्धा सुंदर ओटा बांधलेला आहे. सुंदर असा नयनरम्य परिसर. असा श्रावण महिना असल्या निसर्गानं अगदी आपलं नाविन्याचं रूप धारण केलेलं आहे. हे सुंदर झाडी परिसर आज भंडाऱ्यामुळं जिकडं तिकडं कोपऱ्या कोपऱ्यामध्ये स्वयंपाक चालू आहे. निसर्गानं हिरवी मखमली शाल आपल्या अंगावर ओढलेली आहे. हे पहा गोमुख. गोमुखातून शंकर भगवंताच्या पिंडीवरचं पाणी यायला लागलेलं आहे. हा जो दिसतो हा प्रदक्षिणा मार्ग आहे. सुंदर प्रकारचं डिझाईन मंदिरावर काढलेलं आहे. आत्ता जरा गर्दी कमी झालेली आहे. जातो माघारी भोलेनाथा, जातो माघारी भोलेनाथा. भोले चालती.
जेवला का? अरे तिथंच वाट पाहत बसलो बाई.
कुठं वाट पाहत बसला?
मंदिरावर.
त्या पोरीला म्हणलं वर पाहिलं मी, ती वर दिसली नाही, ती गेली असेल घरी.